सुरुवात कोणी केली? मनसैनिकांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. ठाण्यातील मनसेच्या राड्यावर उदय सामंतांची प्रतिक्रिया. ठाण्यात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून शेण आणि बांगड्या फेकण्यात आल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. मनसेचे 50 ते 60 कार्यकर्ते उद्धव ठाकरेंच्या कार्यक्रमास्थळी घुसल्याने मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला होता आणि त्यानंतर पोलिसांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला आहे. आता यावर मंत्री उदय सामंत यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. मराठवाडा दौऱ्यामध्ये rajthackeray यांच्या गाड्यांवर सुपाऱ्या फेकल्या, सुरुवात कोणी केली? मला वाटतं मनसैनिकांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. अशी परिस्थिती कोणी निर्माण केली याचा महाराष्ट्रातील जनतेनं विचार केला पाहिजे. सुरुवातीला हे घडलं नसतं तर ठाण्यामध्ये त्याची प्रतिक्रिया आली नसती, असं उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. उदय सामंत पुढे म्हणाले की eknathshinde यांच्या नेतृत्वात उठाव केल्यानंतर ज्या हीन दर्जानं बोललं जात आहे ते आम्ही सहन करत आहोत. शाब्दिक हल्ले समजू शकतो, पण त्यात महाराष्ट्रातील संस्कृती असली पाहिजे. rajthackeray यांनी त्यांच्या संघटनेसाठी केलेला दौरा होता, त्याला डिस्टर्ब करण्याची गरज नव्हती. मनसैनिकांना शिवसैनिकांच्या साथीनं कोणतीही कृती करावी लागेल इतके मनसैनिक दुबळे नाहीत, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे.
नाही, यामध्ये मला असं वाटतं की याची सुरुवात माननीय राजसाहेबांचा जेव्हा दौरा मराठवाड्यामध्ये होता तर त्यांच्या गाड्यांवर सुपारी काही लोकांनी टाकल्या, सुपाऱ्या टाकल्या आणि त्याच्यानंतर हे पडसाद उमटलेले आहेत. मला असं वाटतं की राजकारणामध्ये आपण बोलतो, एकामेकाची बदनामी करतो, ठीक आहे, ते आता क्रमप्राप्त झालेलं आहे, परंतु अशा पद्धतीनं सुरुवात कोणी केली आणि ज्यांनी सुरुवात केली त्यांना प्रत्युत्तर मनसैनिकांनी दिलेलं आहे. पहिली तर कुठच्याही नेत्यावर सुरुवातीला अशा पद्धतीनं म्हणजे सुपाऱ्या टाकून हल्ला करणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी राजकारणामध्ये योग्य नाहीत. जे आपण तोंडानं बोलतो तो पण ठीक होतं. आज अशा परिस्थितीमध्ये ही परिस्थिती कोणी निर्माण केली सुरुवातीला, याचा देखील महाराष्ट्राच्या जनतेनं अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि पहिल्यांदा ज्यांनी केलं त्यांना मग धडा शिकवण्यासाठी दुसऱ्यांनी केलं, त्याच्यामुळे सुरुवातीला हे पहिलं करायलाच नाही पाहिजे होतं. आणि सुरुवातीला जे काही झालं त्याचा आम्ही जाहीरपणानं निषेध करतो. त्याचे पडसाद जे काल ठाण्यामध्ये उमटले ते देखील प्रत्युत्तर देण्यासाठी उमटलेले होते. जर सुरुवातीला हे घडलंच नसतं तर त्याची प्रतिक्रिया अशी आली नसती.
त्याचे पडसाद पण पाहायला मिळतात. उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कोल्हापूरमध्ये मनसेच्या बॅनरची सुद्धा तोडफोड केलेली आहे. तिथे पण पडसाद होते.
नाही, त्याच्यामध्ये कसं आहे की आपण आपल्या नेत्याच्या किती जवळ आहोत हे दाखवण्याचा काही लोकांचा पहिल्यांदा प्रयत्न झाला मराठवाड्यामध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ठीक आहे ना, आता गेली 2 वर्ष आम्ही ज्यावेळी उठाव केला eknathshinde साहेबांच्या नेतृत्वाखाली, तेव्हापासून जे काही हीन दर्जाचं बोललं जातं, घाणेरडं बोललं जातं, वाटेल त्या पद्धतीनं टीका केली जाते, बदनामी केली जाते, हे सगळं आम्ही सहन करतोच आहे ना.
पण सहन करत असताना आम्ही देखील दाखवून दिलं लोकसभेला की eknathshinde साहेबांच्या नेतृत्वाखाली, धनुष्यबाणाच्या नेतृत्वाखाली आम्ही सरस आहोत. आमचा स्ट्रायकिंग रेट जो आहे तो फार मोठा आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की राजकारणामध्ये टीका टिप्पणी मी समजू शकतो, पण अशा पद्धतीनं स्वतःच सुरुवात करायची आणि मग दुसऱ्याला दोष द्यायचे ही प्रवृत्ती देखील थांबली पाहिजे.
या सध्या चाललेलं राजकारण, हल्ले प्रतिहल्ले, हे वेगळ्या थराला चाललेलं राजकारण असं वाटत नाही.
तर नक्कीच ना, आपण बघतोय ना, शाब्दिक हल्ले मी समजू शकतो, पण शाब्दिक हल्ल्यामध्ये सुद्धा कुठेतरी महाराष्ट्राची संस्कृती असली पाहिजे. ज्या महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा आहे, ज्या महाराष्ट्राला वंदनीय बाळासाहेबांचा वारसा आहे, ही देखील मंडळी टीका टिप्पणी करायची, परंतु त्यांनी महाराष्ट्र पुढे नेण्यासाठी एकत्र येऊन राजकारण भविष्यामध्ये केलं. म्हणजे तत्वाने जरी एकमेकाच्या विरोधामध्ये असले तरी विकासासाठी ते एकत्र होते आणि विकासाचं राजकारण झालं पाहिजे. जातीपातीमध्ये तेढ निर्माण करायच्या, जातीच्या भिंती निर्माण करायच्या, धर्माच्या भिंती निर्माण करायच्या, आपल्या नेत्याच्या जवळ आपण किती आहे हे दाखवण्यासाठी अशा पद्धतीचे प्रयोग करायचे. मला तर असं वाटतं की राजसाहेबांनी त्यांच्या संघटनेसाठी केलेला तो दौरा होता, त्याच्यामुळे त्यांना डिस्टर्ब करायची काहीच गरज नव्हती. आणि शेवटी अशा प्रकारच्या खालच्या दर्जाला जाऊन आंदोलनं होतात, त्याचे पडसाद मग ठाण्यात उमटलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.